अजित पवारांच्या सोसायटी समोरच जादूटोणा झाल्याचा प्रकार समोर आलाय. आज सकाळी सहयोगाच्या समोर अघोरी पूजा करून भानामतीचा प्रकार केल्याचा हा धक्कादायक प्रकार आपण सामच्या स्क्रीनवरती पाहतोय. निवडणुकीच्या तोंडावरती असा प्रकार घडल्यानं नागरिकांमध्ये वेगळीच चर्चा रंगलेली आहे. काही वेगळंच करण्याच्या हेतूनं हा प्रकार केल्याची आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आपले प्रतिनिधी मंगेश कचरे आपल्यासोबत जोडले गेलेत. मंगेश, काय सांगाल, सविस्तर अपडेट काय?
सहयोग सोसायटीच्या समोर आज सकाळी एक अघोरी प्रकार झाल्याचे उघड झालेले आहे. निवडणुकीच्या तोंडावर हा अघोरी प्रकार झाल्याने बारामतीमध्ये अनेक चर्चांना उधाण आले आहे.
तर एकंदरीतच आपण पाहतोय की बारामतीमध्ये अजित पवारांच्या बंगल्यासमोर, त्यांच्या सोसायटी समोरच अघोरी पूजा करण्यात आलेली आहे. भानामतीचा हा प्रकार तुम्ही सामच्या स्क्रीनवरती पाहतायत. तर निवडणुकीच्या तोंडावरती हा प्रकार घडलाय, त्यामुळे कुणाचं तिकीट मिळवण्यासाठी किंवा कुणाचं तिकीट कापण्यासाठी तर हा प्रकार केला नाहीये ना, अशाही चर्चांना आता उधाण आलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.